नमस्कार, C news marathi प्रस्तुत रणसंग्राम लोकसभेचा या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या सर्वत्र लोकसभेचे जोरदार वारे वाहू लागलेत आणि आज आपण आलेलो आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघात माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याकडे. गेल्या निवडणुकीमध्ये माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना अपयश आलं, मात्र पाच वर्षामध्ये विद्यमान खासदारांनी कोणते प्रश्न मार्गी लावले, कोणते मागे राहिले, याकडे आज आपण सर्व या सर्व प्रश्नांवर या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्या समवेत आहेत माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
गेल्या पाच वर्षामध्ये आपण बघितलेलं आहे की मागच्या पंचवार्षिकला आपल्याला अपयश आले, तरीही आपण जनतेच्या प्रश्नांवर लोकांबरोबर राहिले आणि आत्ताही लोकांना किंवा जनतेमध्ये असा प्रश्न आहे की खासदार भाऊसाहेब वाकचौरे निवडणूक लढवणार की नाही लढवणार, नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये जन्माने आणि कर्माने खरं म्हणजे या नगर जिल्ह्यामध्ये माझा जो जन्म अकोले तालुक्याचा, नोकरीच्या निमित्तानं गट विकास अधिकारी म्हणून संगमनेर तालुक्यात असेल, राहुरी तालुक्यात असेल, नेवासे तालुक्यात असेल आणि जिल्हा परिषदेचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नगर जिल्ह्यामध्ये आणि शेवटी साईबाबांची दोन हजार एक ते दोन हजार आठमध्ये सलग सात वर्ष बाबांच्या सेवेत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मी खरी सेवा केली. नोकरीच्या निमित्तानं जनतेची सेवा झाली, परंतु दोन हजार नऊला हा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला आणि ती संधी आणि ती त्या संधीचा स्वीकार करून मी दोन हजार नऊची निवडणूक जिंकलो. आणि त्या दोन हजार नऊ आणि चौदामध्ये खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं मी जनतेमध्ये जाऊन जे काम केलं, कारण जन्मानं आणि कर्मानं मी जसं म्हणालो की जनतेच्या सर्व प्रश्नामध्ये सुरुवातीपासून होतो. विकास कामामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मला अगोदरच गाव तिथे विकास काय असतो याची सर्व कल्पना होती. मग नोकरीच्या काळ कालखंडामध्ये मग राळेगण सिद्धीचा संबंध असेल किंवा नगर तालुक्यामधील जे पोपटराव पवारांचं जे गाव आहे हिवरे बाजार इथला संबंध असेल, विकास काय असतो याची पूर्ण कल्पना मला माहीत होती.
आणि जनतेला खऱ्या अर्थानं कोणत्या प्रश्नाची सोडवणूक व्हायची याची गरज काय आहे या दृष्टीनं मला सर्व कल्पना होती. आणि त्या दृष्टीनं पूर्वीचा माझा नोकरीच्या कालखंडातून फिरण्याचा परिणाम आणि जनतेच्या प्रश्नासाठी निवडणुकीच्या संबंधानं फिरण्याचा माझा परिणाम, मी स्वातंत्र्यानंतर पहिला खासदार, मला अनेक गावामध्ये आणि अनेक वाड्या वस्त्यावर मला सांगायला मिळालं, ऐकायला मिळालं की पहिला खासदार म्हणून माझी तिथे मी पाऊल ठेवलं असं जनता मला म्हणायची. मला तो खूप आनंद व्हायचा. आणि प्रत्यक्ष जेव्हा वाडी वस्तीवर जाऊन माणूस प्रत्यक्ष पाहणी करतो तेव्हा तिथल्या कामाची, तिथल्या गरजांची, तिथल्या विकासाची कल्पना येते. आणि म्हणून पाच सहा प्रश्न जे होते प्रामुख्यानं पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, वीज, त्याचप्रमाणे रस्त्यांची कामं, नोकरां रिकाम्या हातांना काम, अशा मूलभूत पाच सहा प्रश्नांसाठी सर्व मतदारसंघामध्ये सतत सतत मला चर्चा ऐकायला मिळायची. आणि म्हणून गावाचा काय खरे प्रश्न काय आहेत हे प्रश्न खऱ्या अर्थानं सरकारपुढे मांडायचा मी प्रयत्न केला. मग ते राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल. आणि मला गावामध्ये गेल्यानंतर किंवा कोणी त्याही व्यक्तीनं माझ्यासमोर निवेदन दिल्यानंतर किंवा अर्ज दिल्यानंतर त्या विषयाची निपटारा कसा करायचा हे मला पूर्ण प्रशासनाची अनु अनुभवावर माहीत असल्यामुळे तो प्रश्न तत्कालिक निकाली करण्याचा माझा नित्यक्रम असायचा, आजही तो आहे. आणि त्या पद्धतीनं मी सतत काम करत गे जात होतो. आणि म्हणून या मतदारसंघामधले जेवढे काही प्रश्न होते मला सांगायला आनंद वाटेल, एक तर बाबांच्या कृपेनं मी साईबाबा संस्थांमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी असल्यामुळे राज्यात आणि देशात पूर्ण ओळख माझी झालीच होती. म्हणजे लोकसभेला मी जेव्हा दिल्लीला गेलो तुम्हाला सांगायला सुरुवात म्हणजे करायला आनंद वाटेल की मी जेव्हा गेलो तर मला काहीच वाटलं नाही की आपण लोकसभेमध्ये खूप नौखं आलं आहे. बरेच ओळखीचे चेहरे प्रशासनातले वगैरे मला पाहायला मिळाले. आणि मला सांगायला आनंद वाटेल की मला बऱ्याच लोकांनी माझा दोन ता दोन जुलैला अधिवेशनाची सुरुवात झाली आणि माझा चार जुलैला प्रश्न लागला होता. आणि तो प्रश्नामध्ये मला अनेक खासदारांनी विचारलं, तुम्ही एवढे नौखे असून तुमचा प्रश्न कसं काय आला, तुम्ही चर्चेला तर लगेच सुरुवात केली. म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल की ज्या लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं चर्चा व्हावी, प्रश्नांचा समा सर्वसामान्य जनतेचे विकासाचे सर्व जे काही प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न मी पहिल्या दिवसापासून केला, याचा मला आनंद आहे. आणि त्यामध्ये मी पूर्ण यशस्वी झालो. खरं म्हणजे मग त्यामध्ये मतदारसंघाचे प्रश्न असतील, किंवा राज्याचे प्रश्न असतील, ते ते सर्व प्रश्न मी फक्त माझा एकच ध्यास होता की मतदारसंघाचा विकास. सांगायला आनंद वाटेल की रेल्वेचा प्रश्न आहे, या रेल्वेच्या प्रश्नासंबंधाने एकही विषय मी ठेवलेला नाही की ज्या विषयामध्ये या मतदारसंघामध्ये तो मांडायचा राहिलेला आहे. आपल्याला सांगायला आनंद वाटेल की ज्या पद्धतीनं हा ब्रिटिश काळामध्ये बेलापूर ते बीड परळी हा जो रस्ता आहे, सॉरी हा जो रेल्वे मार्ग आहे, बीड परळी हा जो मा आहे, सॉरी तो परळी हा रेल्वे मार्ग तो बंद पडलेला होता, त्याला ऊर्जितावस्था देण्याचा, तो चर्चेत आणायचा आणि त्यासाठी बजेटमध्ये तरतूद करून लोकसभेमध्ये हा प्रश्न रेल्वे मंत्र्याच्या माध्यमातून म्हणजे स्वीकार करायला लावायचं काम करण्यात आलं. त्याचप्रमाणे शिर्डी ते शहापूर हा रेल्वे मार्ग याचा सर्वे असेल, त्याचप्रमाणे दौंड ते मनमाड याचं डबलीकरण असेल, दुहेरीकरण असेल किंवा त्याचं विद्युतीकरण असेल. त्याचप्रमाणे सर्व जे काही रेल्वे स्टेशन्स आहेत या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी नूतनीकरण असेल किंवा त्याचं आदर्शकरण असेल किंवा नवीन गाड्या या टुरिझमच्या दृष्टीने या भागाला जोडण्याचं कारण असेल, अशा सर्व बाबतीनं त्याचप्रमाणे पुणा ते नाशिक हा लोहमार्ग असेल, मंजुरीचा असेल, तो मंजूर झाला असेल, या सर्व गोष्टींची तड लावायचा प्रयत्न केला, पटलावर ठेवायचा प्रयत्न केला, सांगायचा प्रयत्न केला. आणि त्यातले किंवा अनेक ठिकाणी जे या रेल्वेचे जे पूल आहेत की जिथे आता जायला या भाग या गावातून दुसऱ्या गावात किंवा तो रूल ओलांडण्याची जी ठिकाणं आहेत तिथे बोगदा असेल, या सर्व गोष्टीमध्ये असं एकही ठिकाण मी ठेवलं नव्हतं की तो प्रश्न अधुरा आहे किंवा तो मांडला गेला नाही. आणि मला असं वाटतं त्यावेळेला जे मांडलेलं आहे, सांगितलेलं आहे, पटलावर आणलेलं आहे, ते ते आताच त्याची सोडवणूक होते आहे. त्याचप्रमाणे दुसरा हा पाण्याचा जो प्रश्न आहे, मला सांगायला आनंद वाटेल की पाण्याच्या बाबतीमध्ये, पाट पाण्याच्या बाबतीमध्ये आज आपला हा सर्व मतदारसंघ आहे, अकोल्यापासून तर नेवाशापर्यंत आपली सर्व शेती पाट पाण्यावर अवलंबून आहे. परंतु दोन हजार पाचचा जो समन्यायी पाणी वाटप कायदा जो झाला, त्या कायद्यानं जे आपलं जे पाणी आहे या मतदारसंघाला आवश्यक असणारं पाणी ते जायकवाडीला सोडण्याचा जो प्रयत्न झाला त्या कायद्याच्या अनुषंगानं त्याला विरोध करण्याचं काम असेल किंवा त्या कायद्याची पुनर्विचार करण्याचं काम असेल किंवा या भागातलं सर्वात चाळीस वर्ष जो प्रलंबित असलेला निळवंडेचा जो प्रश्न आहे, खरं म्हणजे हा निळवंडेचा प्रश्न पूर्ण मागे पडला होता. त्याच्यामधल्या अनेक मान्यता त्या न मिळत नसल्यामुळे केंद्र सरकार त्यावर विचार करत नव्हतं आणि केंद्र सरकार विचार करत नसल्यामुळे त्याच्यावर त्या मान्यता पहिल्या मिळवायच्या, नंतर विचारात ठेवायचा. मला सांगायला आनंद वाटेल की त्यावेळचे सर्व अधिकारी यांना एकत्र करून त्यांच्या बैठका घेऊन त्यांना दिल्लीला नेऊन तिथल्या अधिकाऱ्यांशी संवाद करून केंद्रीय पातळीवर ह्या सर्व या निळवंड्याच्या संबंधाच्या सर्व मान्यता मी परिपूर्ण करून देण्याचा प्रयत्न केला. काही मान मला सांगायला हे आज सांगू इच्छितो की अनेक मान्यतेमध्ये खूप अनंत अडचणी होत्या, त्या जर मान्यता झाल्या नसत्या तर ह्या धरणाला मान्यता मिळू शकत नव्हती. असे क्रिटिकल प्रश्न देखील समन्वयानं सोडवण्याचा प्रयत्न, ते मी काही जाहीर करू इच्छित नाही, पण समन्वयानं सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचप्रमाणे सर्वात म्हणजे जो हा जो प्रकल्प आहे त्या केंद्र सरकारच्या यादीत आणून याला मंजुरीच्या अखेरच्या प्रक्रियेत ठेवला. म्हणजे technical advisory committee A I B पीमध्ये समाविष्ट करणं आणि टेक्निकल ॲडवायझरी कमिटीची मान्यता घेणं ही शेवटची बैठक शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे दोन हजार चौदाला निवडणूक संपली तोपर्यंत आणून ठेवला होता. तशी माझ्याकडे पत्र आहेत, पाठपुरावा आहे. त्याच्यानंतर मी माझ्या मी खासदार नव्हतो तरी देखील नंतर शेवटची म्हणजे ती मान्यता मिळवणं, त्यासाठी मग राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी पत्रव्यवहार करणं, त्यांना भेटणं, गिरीश महाजन जलसंपदा मंत्री यांना भेटणं, पत्रव्यवहार करणं, म्हणजे त्या सुप्रमाणाच्या मान्यतेपर्यंत त्या अधिकाऱ्यांपर्यंत जाऊन भेटणं, अधिकाऱ्यांकडनं फाईल पाहून त्या त्यांच्याशी चर्चा करणं आणि हा निपटारा लवकरात लवकर असं या बाबतीतला पाठपुरावा मी खासदार नसतानाही करत आलो. आणि निळवंड्याच्या धरणाचा ज्या पद्धतीनं जे काही झालेलं आहे, कुणी कुणी म्हणतं आम्ही केलं, कुणी म्हणतं खोटं बोल रिटून बोल, असा जो प्रकार चालू आहे अत्यंत घाणेरडा प्रकार आहे. माझ्याजवळ सर्व पुरावे आहेत, लेखी पत्र आहेत, फोटो आहेत, भेटलेला आहे आणि त्याची माझी तयारी पण आहे. निळवंड्याचं धरण जर मार्गस्थ करायचा प्रयत्न केला असेल, बाबांच्या साक्षीने सांगतो की या प्रयत्नाला मी अत्यंत मनापासून, आणि माझं काम कोणत्याही काम आहे की ते मनापासून, म्हणजे दाखवण्यासाठी नाही किंवा शो करण्यासाठी नाही, खोटं बोलण्यासाठी नाही, मी खोटं कधीच बोलत नाही, मला आवडत नाही, आणि त्या पद्धतीनं हे काम मार्गस्थ केलं. त्याचप्रमाणे अनेक गोष्टी अशा आहेत की त्या काही माहिती नव्हत्या, परंतु अधिकाऱ्याच्या समन्वयानं अधिकाऱ्यांच्या माहितीतून घेऊन मी जसं पश्चिमेचं पाणी, पूर्वी याच्यावर चर्चा झाली, परंतु जे वाहून जाणारं पाणी ते इकडं वळवण्यासाठी असेल, हिवरा नाला, हरिश्चंद्रगडाजवळची काही पाण्याचे जे स्रोत आहेत हे सर्व गोदावरी म्हणजे जे गोदावरी खोरं, मुळा खोरं किंवा प्रवरा खोरं इथलं जे पाण्याचा जो स्रोत आहे तो पाण्याचा स्रोत कसा अडवून या भागाला कसं सुजलाम सुफलाम करता येईल याच्या बाबतीत देखील अनेक वेळा चर्चा करणं, प्रयत्न करणं. खरं म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल की या भागातला सर्व रस्त्यांचा मास्टर प्लॅन मी तयार केला. गाव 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 जी गावं जी आहे ती जोडण्या कशी जोडली जातील याचा मास्टर प्लॅन केला. राज्य सरकारला तो मास्टर प्लॅन दिला. दिल्लीपर्यंत त्यावेळेला विलासराव देशमुख मंत्री होते, त्यांच्याजवळ तो दिला, त्यांची मान्यता घेऊन मी राज्य सरकारला परत दिला. आणि अशा पद्धतीनं जेवढे काही रस्ते आहेत या रस्त्यांचा खऱ्या अर्थानं कशा पद्धतीनं आपल्याला गाव तिथं रस्ता अशा प्रकारची मोहीम राबवण्याचा प्रयत्न, त्यावेळेला पंतप्रधान सडक योजना होती आणि या पंत सडक योजनेमध्ये प्रचंड प्रचंड काम करायचा मला म्हणजे आज जी काही मंजुरीच्या प्रक्रियेमध्ये ज्या काही रस्ते वगैरे ज्या गोष्टी दिसत आहेत, झालेल्या आहेत किंवा होत आहेत, याला मी असंही म्हणेन की तो मास्टर प्लॅन किंवा त्यावेळी केलेले प्रयत्न याचा तो परिपाक आहे. मला सांगायला आनंद वाटेल की मी ज्यावेळेला दोन हजार चौदाला जवळजवळ अडीचशे कोटीचे रस्ते अकोले तालुक्यामध्ये आदिवासी भागातले सर्व गावं जोडण्यासाठी मंजूर केले होते. ते नंतर त्याचे फंड्स आज येत आहेत, काही चालू झाले आहेत, काही होत आहेत. म्हणजे रस्त्याचा, कारण गावात प्रत्येक गावी गेलं की रस्त्याची मागणी असायची आणि रस्त्याच्या अनुषंगानं निश्चितपणानं कशा पद्धतीनं हे रस्ते होतील अशा प्रकारची चर्चा नेहमी पाहायला मिळायची. पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या आज या मतदारसंघामध्ये पिण्याच्या पाण्याच्या संबंधानं जर आपण विचार केला तर हे पोल म्हणजे शेतीमुळे म्हणजे शेतीच्या मशागती म्हणजे खतांचा अतिरिक्त वापर असेल, औषधांचा वापर असेल किंवा या भागामध्ये जी कारखानदारी आहे सहकारामध्ये सा साखर कारखाना यामध्ये मळीचा प्रादुर्भाव असेल किंवा पाण्यामधलं जे पोल्युशन झालेलं आहे, आज पिण्याला कोणत्याही गावात गेलं तर पाणी आहे पण पिता येत नाही. मग हा पाण्याचा प्रश्न मग लोकसभेत मांडायचा असेल, मला सांगायला तर आनंद वाटेल की लोकसभेमध्ये याच्यावर मी अर्धा तास चर्चा घडवून आणली आणि माझ्या चर्चेवर संपूर्ण देशामधल्या सर्व खासदारांनी उठून सांगितलं की हा प्रश्न बरोबर आहे, आमच्या भागात सर्व पाणी पोल्युशन झालं आहे. म्हणजे ह्या गंभीर समस्येवर त्यावेळच्या सभापतीने असा निर्णय दिला की याच्यावर आपल्याला ही अर्धा एक तासाची चर्चा घडवता येणार नाही, संपूर्ण काही वेळ याला दिवस देऊन चर्चा करून याच्यावर निर्णय करा निर्णय क करणं म्हणजे हा देशव्यापी प्रश्न आहे. अशा पद्धतीची चर्चा मी देखील घडवून आणली त्या अनुषंगाने. आणि म्हणून आपल्या या मतदारसंघामध्ये ज्या काही संयुक्त पाण्याच्या योजना आहेत त्या योजना अनेक वर्ष मा म्हणजे बंद पडल्या होत्या, प खर्च झाल्या होत्या, अर्धवट होत्या. म्हणजे काही ठिकाणी योजना आहे पण पाण्याचा स्रोत आटलेला आहे, काही ठिकाणी पाणी आहे परंतु पाईपलाईन म्हणजे तुटलेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचं देखील ज्या ज्या वेळेला डी पी डी सीची मिटिंग असेल, ज्या ज्या वेळेला या संबंधाच्या मिटिंग असेल त्या त्या वेळेला ह्या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न मी केला आणि त्यामध्ये पूर्ण अंशाने नाही पण काही अंशानं तरी मी त्याच्यामध्ये पूर्ण यशस्वी झालो. काही योजना मार्गस्थ करायचा प्रयत्न झाला, मग त्यामध्ये मग सोन्याची योजना असेल, ते अनेक गावांची योजना असेल किंवा इतर अनेक ठिकाणच्या ज्या योजना आहेत संयुक्त पाणी पुरवठा योजनेच्या संबंधानं असेल किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील काही पैसा आणायचा असेल, जसा कोपरगावच्या हो पाणी पुरवठा शहराच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेचा प्रश्न असेल, या सर्व बाबतीमध्ये मी आता सांगितलं तर त्यामध्ये चांगलं काम करायचा प्रयत्न केला. ज्याप्रमाणे आता मी सांगतो आहे रस्ता, पाणी, विजेच्या बाबतीमध्ये मला सांगायला आनंद वाटेल की त्यावेळेला आपल्या चार तालुक्यांचा मोठा गंभीर प्रश्न होता आणि ही श्रीरामपूर, राहता, राहुरी या तालुक्याला जी आपली श्रीरामपूरची जी मुळा प्रवरा जी वीज सोसायटी होती आणि सरकारने बंद केली होती, टेक ओव्हर केली होती, टेक ओव्हर करायच्या प्रक्रियेमध्ये होती. आणि अशा परिस्थितीमध्ये या भागातील विजेचा जो प्रश्न झाला होता आणि त्यामध्ये असलेली ही दुरावस्था ही बदलण्याची कशी गरज आहे, कारण पूर्वीच्या या मुळा या वीज प्रवरेमध्ये असलेले जे खांब आहेत, त्या तारी आहेत, अत्यंत त्यांची सब स्टेशन्स आहेत, ही सर्व जुन्या प्रकारची होती आणि ही सर्व सब स्टेशन्स नव्यानं त्याचं नूतनीकरण करणं, त्यासाठी फंडिंग उपलब्ध करून देणं, त्यासाठी ठोस असे निर्णय घेणं, म्हणजे जिल्ह्यामध्ये त्या कमिटीला ते अधिकार असायचे आणि त्याच्यामध्ये या सर्व गोष्टी मंजूर करून घेण्याचा मी प्रयत्न केला. आणि या मतदारसंघामध्ये जिथे जिथे वीज नाही तिथे तिथे वीज जोडायचा प्रयत्न, म्हणजे अनेक गावं अशी होती की सरकारचे अनेक कार्यक्रम असायचे परंतु ते प्रत्यक्षात एक्झिक्यूट व्हायचे नसायचे. अशाही परिस्थितीमध्ये ते कसे एक्झिक्यूट होतील अशा पद्धतीनं त्या विजेच्या संबंधानं असेल. आणि म्हणून अशा प्रकारचे अनेक जे प्रश्न आहेत, म्हणजे जे सामुदायिक प्रश्नावर मी कटाक्षानं निश्चितपणाने लक्ष दिलं होतं. दुसराही मला सांगायला शिक्षा अभियान, शिक्षा अभियानामध्ये केंद्र सरकारच्या योजनेमध्ये नगर जिल्ह्याचं नाव तशा अर्थानं वगळलं जात होतं. त्यावेळेला काही जे ठराविक जिल्हे या देशामध्ये होते, राज्यामध्ये, की त्या ठिकाणी या शिक्षा अभियानाचा निधी द्यायचा आणि आपला जिल्हा त्यामध्ये इन्क्लूड होत नव्हता, तो संपूर्ण कसा इन्क्लूड होईल अशा पद्धतीनं आमचे प्रयत्न राहिले आणि त्याच्यात यशस्वी झालो. आणि दरवर्षी साधारणपणे त्यावेळेला दीडशे ते दोनशे कोटी रुपये, शंभर ते दोनशे कोटी रुपये दरवर्षी शिक्षा अभियानाच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये प्राप्त झाले आणि अनेक शाळा खोल्या शिक्षा अभियानाच्या माध्यमातून अनेक कामं त्यावेळेला <coughs> झालं, याचं सांगायला मला आनंद वाटतो. तर त्या त्याचप्रमाणे दुसरा जो मुद्दा आहे शिक्षा अभियानाच्या संबंधानंच असेल, परंतु आरोग्याच्या संबंधानं असेल, इतर वेगवेगळ्या गोष्टींच्या संबंधात असेल, तो तो प्रयत्न मी अत्यंत निष्ठापूर्वक प्रामाणिकपणे मी गेल्या म्हणजे त्यावेळेला माझ्या कालखंडामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
साहेब, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण या सर्व विषयांवर मूलभूत जे काही प्रश्न आहे याच्यावर मोठ्या प्रमाणात काम करूनही दोन हजार चौदाला तुम्हाला अपयश आलं, नेमकी काय सांगाल त्याबद्दल?
खरं म्हणजे दोन हजार चौदाची जी निवडणूक होती त्या निवडणुकीला सामोरं जाताना म्हणजे जनतेची आणि माझी म्हणजे खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीची नाळ जोडलेली होती की मी म्हणजे जनतेच्या मनावर मला एक सेल्फ कॉन्फिडन्स होता की मी जनतेसाठी पूर्णपणे जे का काम करतो आहे, जनता माझी आहे, मी जनतेचा आहे. आणि मी मी जनतेच्यासाठी ठरवलेलं होतं की त्यावेळेच्या पद्धतीनुसार की आपल्याला इथे म्हणजे जी जी काही पॉलिटिकल सिच्युएशन होती किंवा इथली जी काही राजकीय समीकरणं होती त्या समीकरणाचा तो परिपाक होता. खरं म्हणजे पक्षांतर करणं हा खरं म्हणजे तो ज्याला आपण असं म्हणूया की त्याला अनेक कंगोरे होते. ते आता त्या चर्चेत मला काही जायचं नाही आहे, ती कधी त्या चर्चेत मला काही जायचं नाही आहे.
पाच वर्ष तुम्ही खासदार नसतानाही लोकांचे अनेक प्रश्न तुम्ही मार्गी लावलेले आहेत, परंतु विद्यमान खासदारांनी या मतदारसंघातले कोणते पाच वर्षात प्रश्न सोडवले असं तुम्हाला वाटतं?
खरं म्हणजे खासदार झाल्यानंतर कोणी लोकप्रतिनिधी ज्या जन भावनेने जनतेला खऱ्या अर्थानं निवडून दिलं जातं त्या भावना जनतेच्या खऱ्या अर्थानं सुखादुःखाच्या असतात, लोकांचे प्रश्न समजून घ्यायचे असतात आणि सोडवायचे असतात आणि त्यांच्या अत्यंत माफक भावना असतात. पण जनतेला खासदारच पाहायला मिळत नाही, ज्याला आपण मतं दिली तो निवडणुकीनंतर आपल्याला भेटतच नाही, अशी प्रत्येक गावात आणि वाड्या वस्त्यावरची भावना सर्व सर्व जनतेची झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं हा खासदार आम्ही पाहिलाच नाही, आम्हाला पाहायलाच मिळाला नाही. आणि खऱ्या अर्थानं त्यावेळेला लोकसभेच्या मागच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये एक मोदी साहेबांची लाट आणि खऱ्या अर्थानं लोकांना मी पक्षांतर केलं. खरं म्हणजे या पद्धतीचं लोकांमध्ये वेगळ्या पद्धतीनं भिनवण्याचं झालेलं काम, त्याच्यातून तो परिणाम झाला. आणि तेरा दिवसात ज्याला ज्या माणसाला कोणत्या प्रकारचं गावं माहीत नाहीत, इथले कार्यकर्ते माहीत नाहीत, प्रश्न माहीत नाही, अशा माणसाला म्हणजे एक खऱ्या अर्थानं लॉटरी लागल्यासारखं झालं. आणि त्या त्यांनी त्याचा खरं सदुपयोग करायला पाहिजे, पण दुर्दैवानं त्यांनी त्याचा सदुपयोग न करता दुरुपयोगच केला असं मी म्हणेन. कारण गेल्या साडेचार पाच वर्षामध्ये ही ग्रस्त कुणाला भेटले नाहीत, कोणत्या गावात गेले नाहीत, कोणत्या गावाचे प्रश्न त्यांनी समजून घेतले नाही आणि मांडले पण नाहीत. फक्त खोटं बोल पण रेटून बोल, निळवंड्याचं मी केलं असं दाखवायचं, कुठेतरी एकदा बोलले म्हणून ते बस तेच फिरवत राहायचं, अशा पद्धतीचं खोटं बोल रेटून बोल अशा प्रकारचं चालू आहे. आता ती म्हणजे विकासाच्या कामामध्ये मी ज्या पद्धतीनं नियोजन केलं, मला सांगायला आनंद वाटेल की माझा खासदार निधी मी अत्यंत पुरेपूर आणि अत्यंत प्रामाणिकपणे, मला सांगावं कुठे असेल तर मी राजकारणातून निवृत्त होईन, अत्यंत प्रामाणिकपणे साडे पाचशे जवळ सभा मंडप या मतदारसंघात द्यायचा प्रयत्न केला की गाव तिथे काहीतरी विकास दिला पाहिजे. शाळांना कॉम्प्युटर असेल किंवा विजेचे क पथदिवे असतील, परंतु एक लाख विद्यार्थ्यांना करिअर एज्युकेशनचं मार्गदर्शन केलं. करिअर एज्युकेशन म्हणजे दहावी बारावीनंतर काय करायचं या संबंधाने विद्यार्थ्यांना आपल्या भविष्यासाठी पालकांना शिक्षकांना देखील काय करायचं एक संभ्रम असायचा. ज्या अवस्थेतून मी गेलेलो आहे, मला जावं लागलं, त्या अवस्थेची जाणीव ठेवून मी आपल्याला हे करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून करिअर एज्युकेशन दहावीनंतर काय, बारावीनंतर काय, त्या त्या शाळांमध्ये जाऊन, प्राथमिक शाळांमध्ये जाऊन त्या मुलांना सांगण्याचं काम ज्या पद्धतीने केलं तर एक लाख विद्यार्थ्यांची त्यावेळेला अनेक विद्यार्थ्यांचा फायदा झाला. अनेक पालक देखील आजही म्हणतात, अनेक ती पुस्तकं मी ज्यावेळेला दिली त्याची अजूनही शिक्षक म्हणतात की आमच्या ती पुस्तकं संग्रह आहेत आणि ते खूप चांगलं काम केलं. म्हणजे हीच हीच ही डेव्हलपमेंट आहे आणि ही करायचा प्रयत्न केला. आणि गावामधला असा एक विषय नाही जो प्रलंबित आहे की जो माझ्यासमोर आला तो मी तत्क्षणी मग त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांसमोर असेल, वेगवेगळ्या बैठकांमध्ये असेल, राज्याच्या वेगवेगळ्या बैठकांमध्ये असेल, केंद्राच्या वेगवेगळ्या ठिकाणी असेल, ते ते प्रश्न मी मांडण्याचा प्रयत्न केला. मला जास्त जाहिरात करता आली नाही, मला प्रसिद्धी करता आली नाही, मी कारण प्रसिद्धी विनमुख आहे आणि त्यामुळं प्रचंड प्रचंड काम मला करण्याचा म्हणजे संधी मिळाली. त्या संधीचं मी सोनं केलं मी म्हणेल. आणि तदनंतरही आजही देखील मी त्याच अवस्थेमध्ये फिरतो आहे, लोकांसमोर जातो आहे, लोकांचे प्रश्न समजून घेतो आहे. आणि मला सांगायला आनंद वाटेल की मी सर्व प्रश्न जेवढे जेवढे माझ्यासमोर आले ते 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 राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे मांडायचा मी प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये मी यशस्वी झालो. पण मला फार प्रसिद्धी करता आली नाही हे एक मात्र मला सांगावं लागेल.
गेल्या चार साडेचार वर्षात आपण जनतेबरोबर आहेत, जनतेचे अनेक प्रश्न मार्गी लावले. नेमकी जनतेची काय भावना आहे आज तुमच्याबद्दल?
नाही, जनता माझ्याबरोबर आहे, जनतेची इच्छा आहे मी पुन्हा खासदार व्हावं. जनतेला वाटतं मी पुन्हा खासदार जे भाऊसाहेब वाकचौरे यांना करावं, असं एकंदर चित्र मला पाहायला मिळतं आहे. आणि कु कुठे गेलं तरी मला एक वाक्य सत्र ऐकायला मिळतं, आता तुम्हाला उभं राहायचं आहे, तुम्ही कुठून उभे राहा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. हा जो जनतेमध्ये जो विश्वास मला पाहायला मिळतो त्याचा मला मात्र निश्चितपणे मनस्वी आनंद होतो. आणि खऱ्या अर्थानं जनतेच्या ज्या भावना आता निर्माण झालेल्या आहेत, खरं म्हणजे त्या देखील आता प्रत्यक्षात आणण्याची गरज निर्माण झाली असंही मला वाटतं.
साहेब, जनता तुम्हाला म्हणते निवडणुकीला तयार राहा, निवडणुकीत उतरा किंवा निवडणूक लढवा. मात्र आज शिवसेना भाजप युती झाल्यामुळं ही जागा शिवसेनेला आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघात, तर मग नेमके कसं सामोरे जाल?
ही गोष्ट मात्र खरी की ही कोंडी झालेली आहे, या ही कोंडी फुटावी अशी बाबांच्या चरणी प्रार्थना. जनता शेवटी मी ही निवडणूक दोन हजार एकोणीसची निवडणूक जनतेच्या हातात देणार आहे, कार्यकर्त्यांच्या हातात देणार आहे आणि जनता ज्या पद्धतीनं मला सांगेल, सुचवेल त्याच पद्धतीनं मी पुढे जाणार आहे.
आणि मला अजूनही म्हणजे आनंद या जनतेच्या या भावनांच्या जोरावर मी निश्चितपणे पुढचा खासदार होईल अशी माझी दृढ भावना आहे. कारण ही जनतेचं मत आहे, माझं नाही. आणि म्हणून ही निवडणूक ही माझी नाही, ही जनतेची निवडणूक अशी मी समजणार आहे.
नक्कीच हे जनतेची निवडणूक आहे. मात्र ज्यावेळेस निवडणूक असते त्यावेळेस उमेदवारांना पक्षश्रेष्ठींकडून सांगितलं जातं की कामाला लागा किंवा सुरुवात करा, असं काही आदेश आपल्या भाजपाकडून आलेले आहेत.
नाही, आता तशी जागा सेनेला गेल्यामुळे तशा प्रकारचे आदेश वगैरे काही नाही आहे. परंतु याच्यामध्ये आता जे मी म्हणालो त्या पद्धतीनं कार्यकर्ते, जनता जसं सुचवेल तसंच आता पुढे जावं लागणार आहे.
आपला माणूस आपल्यासाठी, पक्ष उद्या कोणताही असो किंवा काही असो, तुम्ही निवडणूक लढवणारच हे निश्चित आहे. मग आता निवडणुकीला सामोरे जाताना नेमकी प्रचाराचे कोणते मुद्दे किंवा कोणते प्रश्न घेऊन जनतेत पुन्हा जाणार?
आणि आज खऱ्या अर्थानं जे काही या भागातील जनतेचे जे प्रश्न आहेत, म्हणजे आज प्रामुख्यानं पाटपाण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे रस्त्याचे प्रश्न आहेत आणि इतर जे विजेचे प्रश्न आहेत, रिकाम्या हातांना कामाचे प्रश्न आहेत आणि इतर जे म्हणजे सामुदायिक स्वरूपाचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर विकासाच्या अनेक जसे अनेक प्रश्न आहेत. जसं आता मागच्या वेळेस खंडकरी शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता आपल्या मतदारसंघाचा, तसं आता अनेक असे, आता मी श्रीरामपूर तालुक्यातला जर विचार केला तर आकारपीडित शेतकऱ्यांचे प्रश्न, आकारपीडित शेतकऱ्यांचे म्हणजे जमीन आहेत, शेतमळ्याचा प्रश्न आहे किंवा ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आहेत किंवा अनेक गावांना जोडणारे पूल आहे, जसं लाख पूल दोन तालुक्याला राहुरी आणि श्रीरामपूरला जोडणारा पूल असेल किंवा असे जे काही प्रश्न प्रलंबित आहे की जे होऊ शकतात आणि हे सरकार खूप चांगलं काम करत आहे. सांगायला आनंद वाटेल की खऱ्या अर्थानं चांगलं काम करते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा केंद्राचे आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काही काम झाले ते प्रचंड प्रचंड आणि चांगलं काम झालेलं आहे. आणि मला असं वाटतं या कामामध्ये हे सगळे प्रश्न चुटकीसरसे सुटणारे आहेत आणि म्हणून त्याची मांडणी ज्या पद्धतीनं जर केली गेली तर मला असं वाटतं की निश्चितपणे हे प्रश्न मार्गस्थ होतील. आणि हे जे मला जनतेने जर खासदार केलं तर मी मला सांगायला आनंद वाटतो की माझ्या या प्रशासकीय अनुभवाच्या कुवतीवर, हे व्यक्तिगत काम करण्याच्या कुवतीवर मी अनेक प्रश्न या मतदारसंघाचे निकाली काढील असा मला दृढ विश्वास आहे.
मुलाखतीचा समारोप करताना जनतेला तुम्ही काय हे कराल, आव्हान कराल?
नाही, ज्या पद्धतीनं मी जनतेसमोर प्रशासनाच्या नंतर आलो, तो आपला माणूस आपल्यासाठी ही भूमिका घेऊन आलो आणि जनतेला मी आजही सांगू इच्छितो की त्यावेळेला मी आपला माणूस आपल्यासाठी होतो, तोच माणूस जरी खासदार होतो त्यावेळेला होतो, खासदार नव्हतो तरी होतो, आजही आहे, उद्या आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत हा आपला माणूस आपल्यासाठीच असेल ही भावना मी माझ्या मनामध्ये सतत तेवत ठेवलेली आहे आणि ती शेवट राहणार आहे. आणि म्हणून ही जनता जनार्दनाची खऱ्या अर्थानं प्रामाणिक सेवा करण्यासाठी मला पुन्हा एकदा संधी द्या अशी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो, नम्र भावाने प्रार्थना करतो आणि करीन तर आपली सेवाच करील हा शब्द देतो आणि थांबतो.
शेवटचा फक्त एकच प्रश्न राहिलेला आहे की भाजपला ही जागा नसल्यामुळे इतर राजकीय पक्षांनी काही ऑफर आपल्याला दिलेली?
तशा प्रकारची अजून काही माझ्याकडे ऑफर आलेली नाही आहे, परंतु प्रयत्न कार्यकर्ते करतायत, काही नेते मंडळी करतायत, परंतु तशा प्रकारची ऑफर माझ्याकडे आलेली नाही.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण बघितलं की आपला माणूस आपल्यासाठी हक्काचा माणूस असं गेल्या दोन हजार नऊ ते चौदा या कालावधीमध्ये प्रचंड मोठं काम उभं केल्यामुळं जनता पुन्हा मला मतदान करेल किंवा माझ्या पाठीशी भक्कम उभी राहील असा ठाम विश्वास या ठिकाणी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी व्यक्त केलेला आहे. पक्ष कोणताही असो, फक्त मी जनतेचा आहे आणि जनता जे सांगेल तेच भूमिका मी घेईल असं या ठिकाणी या मुलाखतीमध्ये आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. असेच वेगवेगळे उमेदवार किंवा लोकसभेचे जे काही मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा आपण वेगवेगळ्या पद्धतीने आढावा घेत राहणार आहोत. आपला कार्यक्रम आहे रणसंग्राम लोकसभेचा. या कार्यक्रमामध्ये पुढील मतदारसंघात आपण पुढच्या कार्यक्रमात नक्कीच भेटू. तोपर्यंत नमस्कार.